नमस्कार मंडळी, मी अतुल साळवी, कोकणी बायकरच्या अजून एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सो आज आपण आता चाललेलो आहोत इथे बोरिवलीला एक कार्यक्रम आहे, तो त्याच्यासाठी चाललो आहे, जाकडीचा कार्यक्रम आहे. सो बघूया आता, तो आज तुम्हाला दाखवेल ह्या व्हिडिओमध्ये. सो आता आम्ही निघालेलो आहे, सो आता आपण बाईकवरती डायरेक्ट भेटूया. चला बाईकवरती. नमस्कार, चला आता गाडी स्टार्ट केली आहे. ॲक्च्युली खूप दिवसांनी गाडी चालू केली आहे. गाडी मोस्टली सध्या बंद असते. घरातून आम्ही आता निघालो आहे, मी आणि आशू. सिद्धू ऑलरेडी पुढे गेला आहे. सो आता आम्ही तिकडे डायरेक्टली त्याला तिथे भेटणार, तो वरती नाही जाणार आहे, खाली थांबणार आहे. आणि जो कार्यक्रम आहे आजचा झिमन बुवांचा जाकडीचा कार्यक्रम आहे, प्रबोधनकार ठाकरे हॉलला, बोरिवली ईस्ट सॉरी वेस्टला. सो आता आता आपण तिकडेच डायरेक्टली तिकडे भेटूया. चला. सो आता आम्ही आलेलो आहोत इथे कार्यक्रमाला आणि आता आपला झिमन बुवांचं जे त्याच्यात चंदन आहेत आपले चंदन पालकर. आता कार्यक्रम चालूच होईल.
मान चव्वेचाळीस, मान चव्वेचाळीस आहे.
ए चंदन,
अंकित अजून एक सांग, बे अंकित बेचाळीस चव्वेचाळीस अंकित चव्वेचाळीस. अंकित किती साईज आहे? लास्ट टाइम होता.
ए चंदन थोबाड दाखव ना, उजेड ते. हा हा झाटो चंदनच्या टीमसोबत आलेलो आहेत. हे पूर्ण कुव्यातली पोरं आहेत. आयला उजेडात या उजे.
बॅक कॅमेरा ना.
Hello, hello, hello.
कोण तुझा मजनू का फिरतोस दारोदारी? अरे बुवा ती फुगडीची गाणी सोडून द्या, काय पहिली बारी केली अरे म्हणतो चाली द्या माझ्या. हे कुणाची लैला आणि कोण तुझा मजनू का फिरतेस दारोदारी? रोज रोज फिरवीन मी. ए बुवा तुझी अप्सरा नाव घेत नाही आता, चिडतील बुवा. हे रोज रोज फिरवीन मी, अगं फिरवीन मी तुला मुंबई नगरी माझी पुरी. हे रोज रोज फिरवीन मी, फिरवीन मी मुंबई नगरी ही सारी. रोज रोज फिरवीन मी, फिरवीन मी मुंबई नगरी ही सारी. हे कुणाची लैला तू कोण तुझा मजनू, कुणाची लैला तू कोण तुझा मजनू का फिरतोस दारोदारी? रोज रोज फिरवीन मी, फिरवीन मी मुंबई नगरी तुला सारी. फिरवीन मी रोज फिरवीन मी मुंबई नगरी तुला सारी. सदा सर्वदा योग तुझा करावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
अजून म्हणतोय बुवा, अभ्यास बुवांचा मोठा मेला नावान खोटा. पूर्वी आलेलं पारितोषिक कसं आहे, उन्हाळ कोड उन्हाळ पोर युट्यूब चॅनल यांच्याकडून दोनशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलेलं नाच मंडळ त्यांचे आभारी आहोत, ऋणी आहोत, धन्यवाद. अरे कोणत्या बाईची आस, ही बुवा गाणी आम्ही म्हणायची पण तुम्ही म्हणता ते तुमचं भाग्य समजा. अजून मी तोंड नाही सोडलं इथे. अरे कोणत्या बाईची आस या देवेंद्राला लागलेली आहे आणि कोण तुझी वहिनी. ही बुवा तुरेवानीची गाणी तो भरपूर वेळा सांगितलं यांना. नायका मागणे हेची आता सर्वदा योग तुझा कळावा, तुरे कारणी देह माझा पडावा. देवा कडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. देवा पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा. तू धाव घे पांडुरंगा, तू धाव घे पांडुरंगा. देवा पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. देवा अलीकडे मला
पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
बोल श्री गणपती गजानन तत्पूर्वी आलेलं पारितोषिक.
महाराज की जय.
ऑलमोस्ट झालेलं आहे, आता निघूया. कार्यक्रमाला खूप मजा आली. झिमन बुवांचा नमन आपलं सॉरी जाकडी असली की मजाच वेगळी असते. पण आज एवढी त्यांनी खदलवलं नाही, नाहीतर जाम भारीवाले असते जाकडी. काही झलकच दाखवू शकलो या व्हिडिओमध्ये, कारण तिथे अलाउड नव्हतं व्हिडिओ काढणं जास्त. जेवढं जमेल तेवढं लपून छपून काढलेलं आहे. पुढे सिद्धू चाललं आहे आणि आता आपण जातो आहोत तिथून. मग पुढे मग आपण आता जरा घरी जाऊया, जेवण जेवायचं आणि मस्तपैकी झोपायचं. रात्री बारा सव्वा बारा झालेत, सव्वा बारा हां सव्वा बारा झालेत. ठीक आहे.
नशिबाचा सिग्नल नाही सध्या, सिग्नल नाही नशिबाने, तर ह्या सिग्नलला परत वाट लागते. बाबा थांब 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 बाबा थांब, कुठे चाललायस? चला तर ह्या ब्रिजवरून सो ह्या ब्रिजला एक थोडासा टर्निंगला थोडी रिस्क आहे इथे, स्लीप व्हायचे चान्सेस असतात. कितीही स्पीडला ये इथे नाही म्हटलं तर थर्टीच्या आसपास स्लो करावीच लागते, त्याशिवाय टर्न बसणं म्हणजे थोडं रिस्की आहे. बघा कसं ऑटोमॅटिक स्पीड कमी करतं ब्रिज. जो स्पीड नाही कमी करून आला टू व्हीलरने तर स्लिप मारण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे स्पीड थोडं कमी करावं लागतं. आणि आता आपण चाललेलो आहेत घरी. होय. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओंची नोटिफिकेशनही तुम्हाला येत जाईल. सो चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. Thank you.